Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा श्री क्षेत्र देवदारेश्वर येथे खासदार भास्कर भगरे यांची सदिच्छा भेट, तीर्थक्षेत्र विकासाचे दिले आश्वासन. देवळा तालुक्यातील पिंपळगाव वाखारीच्या सीमेवर वसलेल्या अतिप्राचीन व श्रद्धास्थानी असलेल्या श्री क्षेत्र देवदारेश्वर महादेव मंदिरात दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी नुकतीच सदिच्छा भेट दिली. यावेळी देवदारेश्वर मंदिराचे महंत श्री गणेशानंदपुरी महाराज यांच्या हस्ते श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन खासदार भगरे यांचा सन्मान करण्यात आला. मंदिर परिसराची पाहणी करत त्यांनी प्राचीन मंदिराच्या इतिहासाची व तीर्थक्षेत्राची सविस्तर माहिती जाणून घेतली. खासदार भगरे यांनी श्री क्षेत्र देवदारेश्वराच्या विकासासाठी आवश्यक त्या सर्व कामांना पाठबळ देण्याचे आश्वासन दिले. त्याचप्रमाणे भाविक व ग्रामस्थांच्या सोयीसाठी विविध सुविधा उभारण्याच्या दृष्टीने लवकरच ठोस पावले उचलण्याची ग्वाही दिली. या प्रसंगी महामंडलेश्वर 1008 श्री श्री अनंतदासजी महाराज कजवाडेकर केवळ, अण्णा देवरे वाजगाव, नंदीश थोरात, योगेश वाघ, देविदास वाघ, समाधान सोनजे, संजय कदम, डॉक्टर सोनार, राजू आप्पा देवरे, बाळूनाना देवरे, नितीन पगार, दादा भामरे खडकतळे, दिलीप पाटील, प्रसाद वाघ, दादा वाघ, नंदू वाघ, प्रवीण जगदाळे, संदीप मगर, शिवाजी बोरसे, नंदू ठाकरे, विष्णू पाटील, पंकज सूर्यवंशी यांच्यासह ग्रामस्थ व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही भेट परिसरातील नागरिकांसाठी उत्साहवर्धक ठरली असून श्री क्षेत्र देवदारेश्वराच्या विकासाला गती मिळणार अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.